उदय शेळके सोलापूर जिल्हा लाल कास्टूम, बालाजी मेटकरी मुंबई शहर.
तसं तरुणांमध्ये पहिला नाम कोणाचं होतं? शंकर भाऊ मानेचा पण पहिला होता.
गजानन.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अथर्व चव्हाण जालना ब्रान्झ पदकाचे मानकरी ठरलेले आहेत.
तिथं म्हणून त्यांचं कोचेस बरोबर आहे, त्यासाठी रेफरल मग आमच्याकडे तेच आहे, लाईव्हच्या कॅमेऱ्यापेक्षा त्यांच्या कॅमेऱ्यात व्हिडिओ पाठवणार.
रामेश्वर यलगुंडे लाल काशोम, सुशांत तांबुळकर निळा कास्टूम.
काय किती दावा काय काय झालं काय आपली त्यांनी किती केलं ते सांग. 240 फक्त.
या कुस्तीनंतर फायनलच्या पैलवानांनी तयार राहायचंय. रोहन रंडे, कोल्हापूर जिल्हा, लाल काशूम.
हॅलो
शुभ.
निळूभाऊ, एक मिनिट. अप्पा, संदीप अप्पा, या कुस्तीनंतर फक्त गदेची कुस्ती आहे, त्याच्यानंतर बक्षीस वितरण. धन्यवाद.
केंदूर नगरीचे माजी ग्रामपंचायत सदस्य गोरखशेठ थिटे या ठिकाणी उपस्थित झाले. आपलं मनापासून हार्दिक स्वागत आहे.
नाही नाही, विकेट गेली काय? नाही, एकच गेली. कोण आहे? गेला म्हणायचं, रोहित गेला. स्वतःच गेलाय का? काय असतं माहिती आहे? 240 धावा लो स्कोरिंग मॅच टाईट असतं आणि ते पारंपरिक प्रतिस्पर्धी असेल ना तर आणखी प्रेशर असतो. हो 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 हो.
आणि या कुस्तीमध्ये सुशांत तांबुळकर 130 किलो वजनी गटामध्ये ब्रांज पदकाचे मानकरी ठरलेले आहेत.
अभिषेक शर्मा एवढ्या कमी धावां बॉल मारला होता. 29 बॉल मध्ये आंतरराष्ट्रीय 100 धावा नाही झाल्या. पुणे टेनिस क्रिकेट 29 बॉल मध्ये.
रोहन रंडे, कोल्हापूर जिल्हा, लाल काशूम वर्चेस शुभम सिदनाळे, चंद्रपूर, ब्ल्यू कास्ट्यूम. दोन्ही पैलवानांनी त्वरित मॅट क्रमांक 1 वर यायचे.
हॅलो, या कुस्तीसाठी सरपंच म्हणून रोहिदास आमले, आखाडा प्रमुख आंतरराष्ट्रीय कुस्ती मंच संभाजी निकाळजे आणि जज
आप्पा सन्माननीय पाहुणे.
धन्यवाद. या ठिकाणी कुस्ती लावण्याकरिता
रोहिदास. जज कोण आहे?
शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आदरणीय ज्ञानेश्वर उर्फ माऊली आबा कटके, पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आदरणीय प्रदीपदादा कंद, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष आदरणीय संदीप अप्पा भोंडवे, त्याचप्रमाणे उपसभापती आदरणीय रवींद्रजी नारायणराव कंद, त्याचप्रमाणे उपमहाराष्ट्र केसरी हिंद केसरी पहलवान योगेशजी दोडके, त्याचप्रमाणे उपमहाराष्ट्र केसरी संदीपजी संतोषजी गरुड या सर्व अतिथी मान्यवरांना मी विनंती करतो आपल्या शुभ हस्ते.
तानाजी केसरे आखाडा प्रमुख आहे.
त्याचप्रमाणे आर्यन उद्योगपती हनुमंतदादा कंद आपल्याला देखील विनंती आहे.
नितीन शिंदे आहे ना? रोहिदास, नितीन शिंदे जज, दोन पुण्याचे.
उपमहाराष्ट्र केसरी सचिनजी एलबर, उपमहाराष्ट्र केसरी मनोहरजी मांगडे, त्याचप्रमाणे शिरूर केसरी बालाजी गव्हाणे, शिरूर केसरी अशोकजी पवार या सर्व, त्याचप्रमाणे आदरणीय रोहनजी बारणे आपल्याला देखील विनंती आहे या ठिकाणी आपण कुस्ती लावण्याकरिता मॅटवरती यावं.
रोहिदास, एक मिनिट रेस्ट सांग जरा, थोडं पाहुण्यांचा सत्कार होईल आणि सत्कारानंतर हे होईल.
चला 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 बसले. एक मिनिट.
या ठिकाणी करमाळा विधानसभेचे आमदार आदरणीय नारायणआबा पाटील यांचे बंधू पैलवान राजेंद्र पाटील साहेब आपल्याला विनंती आहे. पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आमचे बंधू पैलवान मेघराज भाऊ कटके आपल्याला देखील विनंती आहे. त्याचप्रमाणे उपस्थित आफाळवाडी ग्रामनगरीचे ग्रामसदस्य तथा ज्ञानेश्वरी उद्योग समूहाचे सर्वेसर्वा हरिभक्तीपरायण काकासाहेब रामराव सातो पाटील.
सन्मान करा.
या ठिकाणी सर्वप्रथम शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार आदरणीय ज्ञानेश्वर उर्फ माऊली आबा कटके यांचा सन्मान या ठिकाणी पार पडतोय. पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आदरणीय प्रदीपदादा कंद, आदरणीय संदीप बाप्पा भोंडवे, मेघराज भाऊ कटके, हिंद केसरी योगेशजी दोडके यांच्या शुभ हस्ते. धन्यवाद. यानंतर पुढील सन्मान हिंद केसरी पैलवान योगेशजी दोडके यांचा सन्मान केला जातोय आणि तो सन्मान करण्याकरिता ओमकार हनुमंत कंद, त्याचप्रमाणे पैलवान मेघराज भाऊ कटके, त्याचप्रमाणे रवींद्र नारायणराव कंद आणि हनुमंत दादा कंद यांना विनंती करतो. आदरणीय संदीप बाप्पा भोंडवे आपण धन्यवाद. यानंतर पुढील सन्मान करमाळ्याचे विद्यमान आमदार नारायणआबा पाटील यांचे बंधू पैलवान राजेंद्रजी पाटील यांचा सन्मान या ठिकाणी सन्मान आपण शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करतोय, सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सन्मान करतोय. विनंती आहे अण्णांना आपला सन्मान या ठिकाणी होतोय. आदरणीय संदीप बाप्पा भोंडवे यांच्या शुभ हस्ते रवींद्र दादा कंद, हनुमंत दादा कंद, प्रदीप दादा कंद, योगेशजी दोडके.
शिरूर हवेलीचे आमदार आदरणीय माऊली आबा कटके, पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आदरणीय मेघराज भाऊ कटके या सर्व अतिथी मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मान पार पडतोय. या ठिकाणी या स्पर्धेच्या निमित्तानं खरं पाहिलं तर महाराष्ट्र राज्यातील पहिली ग्रीको रोमन वरिष्ठ अजिंक्यपद स्पर्धा अर्थात महाराष्ट्र केसरी स्पर्धा. आपण मॅटवरती लाल मातीवरती महाराष्ट्र केसरी स्पर्धा पाहिली, परंतु ग्रीको रोमन खेळाच्या प्रकारातील कुस्ती स्पर्धेला एक वाव देण्याकरिता त्या ठिकाणी प्रकाश झोतात आणण्याकरिता महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष संदीप बाप्पा बंडवे, पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष मेघराज भाऊ कटके, पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रदीपदादा कंद युवा मंच, त्याचप्रमाणे सरपंच ओंकार हनुमंतदादा कंद यांच्या सर्वांच्या, त्याचप्रमाणे उपसभापती रवींद्र नारायणराव कंद यांच्या सर्वांच्या सहकार्यातून मार्गदर्शनातून साकारलेला हा कुस्तीचा रणसंग्राम या ठिकाणी गेल्या 2 दिवसांपासून सुरू आहे. आणि या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं अतिथी मान्यवरांचा आपण सन्मान सोहळा या ठिकाणी घेतला. या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करण्याकरिता मी आदरणीय सरपंच ओंकार हनुमंतदादा कंद यांना आमंत्रित करतो. कृपया आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं, प्रस्तावना द्यावी.
पहिली ग्रेको रोमन महाराष्ट्र केसरी स्पर्धा यासाठी उपस्थित पुणे जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष प्रदीपदादा कंद, शिरूर हवेलीचे विद्यमान आमदार.